नमस्कार. आमच्या मामाला गार वाजलंय, त्यांना आणलं होतं फिरायला आज, पण झाला थोडा टाईम झाला आम्हाला. आणि टाईम झाल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आता इथं सरपंच आहे बरं का, पण आता ते गोळा करतोय मी, तर तोपर्यंत त्यांना शेकायला काहीतरी. तिथं लय वाजलं काय मामा? हा अंगात काय आणलं नव्हतं का?
हा, लय लय थंडी वाजली. काहीच नव्हतं आणलं.
आता प्रयोग असा काय, किडे पण मच्छर पण भरपूर. अनुभव महत्वाचा आहे. आता नियोजन मामा थांब, मी आहे ना काहीतरी आयडिया करतो माझ्या अनुभवातून. कशी भेटली आता. थांब मामा, पण आहे ना माझ्याकडे वही होती, त्याच्यात काय लिहिलेलं आहे का पाहू आपण. हाय लिहिलेलं आहे. तर आता मी याचा आयडिया अशी करतो, वही ठेवून देतो, परत कामाला येते. एक अशी वस्तू कधी पण जवळ ठेवा. आता कागद घेतलेत, पण आता कागद तर कडक आहेत बरं का. तुम्हाला दाखवतो आता आयडिया. अशी कधी वेळ येऊ शकते माणसाच्या.
कप बंद करून नाही करा.
बंद करा ना, नळी पॅक आहे. आता या वस्तूचा उपयोग कसा होऊ शकतो? चला, काम झालं का वस्तू आपल्या आपली सेफ्टीसाठी ठेवून द्यायची असते कधी पण, लक्षात राहत नाही काही गोष्टीची. आता हात पूर्ण पुसून घ्यायचे या वेळेस बरं का, बघा लक्ष ठेवा.
भिजलं नाही पाहिजे. चांगलं भिजलं. कागद भिजला नाही.
अजून गरज आहे पेट्रोलची.
कागद भिजला नाही.
पास स्पार्क करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, बारकाईनं पहा, ही वायर स्पार्क आता काय झालं, जाड वायर आहे, परंतु ती वायर आपण साळून आहे ना थोडी बारीक जर केली ना शंभर टक्के ती पेटणार आहे. कारण हे जाड असल्यामुळे ना तो विद्युत प्रवाह काय होतो सगळीकडे डिवाइड होतो. पातळ घ्यायची. आता तुम्हाला मोठा जाळ दिसेल, हां आहे का, तर शंभर टक्के आपण पेटवण्याचा प्रयत्न करू. हम्म. पहा आता ही आयडिया अशी केली का ते जे पेटवलंय ना, आता दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघ, गाडी गाडीचा पेट्रोलचं कॉक आहे बघ, हे पेट्रोल. तर आता पेट्रोल काही बराच वेळ ट्राय केला मी, पण पेट्रोल काही हे नाही झालं, पेटलं नाही. त्याचं कारण त्याच्यात भेसळ होती. हे स्पार्क केलं मी वायरचं, बाकी काही नाही केलं. बॅटरीचे कनेक्शन मी बल्बला काढलेलं आहे. तो बल्ब आहे ना मी बंद केला आहे. आणि आता ते गाडीचं कनेक्शन इथून घेतलेलं आहे, बॅटरी शिटा घालून आहे ना मी कनेक्शन घेतलेलं आहे. तर असा बराच वेळ ट्राय केलं का पेटलं नाही. आता काय सरपण गोळा करतो, पण सगळीकडे अंधार आहे, दाखवतो तुम्हाला. या मामा बसलेले आहेत, चारही बाजूनी काळा किट अंधार आहे, कुठं काही नाही. तिकडे एक तळ आहे, तेव्हा कुठं काही नाही, इकडं एक तळ आहे. तर असा उपयोग मामा इकडे ना, असा उपयोग कधी कधी रात्रीचा करायचा असतो. आता हा प्रयोग मी करून दाखवलाय तुम्हाला, कधी वेळ प्रसंग आला तर नक्की करून पहा. परंतु सगळी साधनं आपल्याकडं असणं आवश्यक आहे. आता मामाचं गार तर आज गेलंय, मी के केलाय प्रयोग असा, परंतु हा प्रयोग धोकादायक सुद्धा असतो. त्याचं कारण सांगतो, जंगलामध्ये जर तुम्ही असा प्रयोग जर करण्याचा जर प्रयत्न जर केला तर पेट्रोल आहे, पेट्रोल बडका घेतं, किती घ्यायचं पेट्रोल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रमाणापेक्षा जास्त घ्यायचं नाही, ते ज्वलनशील पदार्थ आहे. कदाचित पाणी मिक्स असेल ते लवकर पेटलं नाही. मी बराच वेळ ट्राय करत होतो, तुम्ही पण पाहिलं.
तर काही पेट्रोल प्युअर असतात, ज्वलनशील जास्त असतात, अति तीव्रतेने आग पकडतात, बाजूला आग लागण्याचं कारण असतं. आता मी काय तुम्हाला बाकीचं पेटून दाखवलेलं नाही, थोडा हा छोटासा प्रयोग केलेला आहे. तर नक्की आयुष्यात तुमच्या कधी प्रसंग आला तर तो करा नक्की शंभर टक्के. आता हा पुन्हा तीच गोष्ट मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर करायचं, नाही तर इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं मित्रांनो. धन्यवाद.